पश्चिम विदर्भातील लोकसभेच्या 5 जागांवर मतदान संपन्न झालं असून पूर्व विदर्भाच्या तुलनेत पश्चिम विदर्भातील मतदार आपला हक्क बजावण्यात अधिक जागरूक होते हे समोर आलेल्या टक्केवारीवरून स्पष्ट होत आहे. सर्वच जागांवर 60% अधिक मतदान झालं तर buldhana मतदारसंघ वगळता सर्वच जागांवर मतदानाची टक्केवारी वाढली आहे. आता अधिक मतदानाचा फायदा कुणासाठी अधिक फायदेशीर आणि कुणासाठी हानिकारक ठरणार याचं उत्तर 4 जूनलाच मिळणार आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानानंतर अवघ्या 7 दिवसात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी मतदान झालं. विदर्भातील सर्व 10 लोकसभा जागांसाठी मतदान प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे. पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भात लोकसभेच्या 5 जागांसाठी सरासरी 55% मतदान झालं, तर पश्चिम विदर्भात सरासरी 62% अधिक मतदान झालंय. 2019च्या तुलनेत 2024मध्ये पूर्व विदर्भातील सर्वच जागांवर मतदानाची टक्केवारी कमी झाली असली तरी उलट पश्चिम विदर्भातील बुलढाण्याची एक जागा वगळता तिन्ही जागांवर मतदानाची टक्केवारी वाढली आहे. दुसऱ्या टप्प्यात wardha मतदारसंघातही मतदान झालं, मात्र हा जिल्हा पूर्व विदर्भाचा भाग आहे, इथंही मतदानाची टक्केवारी वाढली आहे. पश्चिम विदर्भातील 4 जागांसह पूर्व विदर्भात येणाऱ्या वर्ध्यातील मतदानाची टक्केवारी गेल्या 2 लोकसभा निवडणुकांमध्ये तुलनेनं काहीशी अशी आहे. wardha Lok Sabha मतदारसंघात 2019मध्ये 61.53% मतदान झालं, तर 2024मध्ये 64.85% मतदान झालं आहे. इथं 3.53% मतदानात भर पडली आहे. इकडे amaravati Lok Sabha मतदारसंघात 60.76% मतदान 2019मध्ये झालं होतं, तर 2024मध्ये 63.67% मतदान झालं आहे. इथं देखील मतदान 2.91% वाढलं आहे. akola मतदारसंघात 2019मध्ये 60.6% मतदान झालं होतं, तर हीच टक्केवारी 2024मध्ये 61.79% आहे. इथं देखील 1.73% मतदानात भर पडली आहे. buldhana जिल्ह्यात मात्र 2019मध्ये 63.60% मतदान झालं होतं आणि 2024मध्ये 62.3% मतदान झालं आहे. इथं मात्र 1.57% मतदानात घट पाहायला मिळाली आहे. तर यवतमाळ वाशिम मतदारसंघात 2019मध्ये 61.31% मतदानाची टक्केवारी नोंदवण्यात आली होती, तर हीच टक्केवारी 2024मध्ये 62.87% इतकी आहे. म्हणजेच यवतमाळ वाशिम मतदारसंघात 1.56% मतदानात भर पडली आहे. गेल्या 2 लोकसभा निवडणुकीत विदर्भातील 2 भागात मतदानाची टक्केवारी अशी काहीशी होती. अवघ्या 7 दिवसात एकाच भागातील मतदारांनी आपला वेगवेगळा मूड दाखवून दिला. मतदान संपल्यानंतर आता मतमोजणीनंतर उमेदवारांची निवड होणार आहे. मतदानाची टक्केवारी वाढण्याचे किंवा कमी होण्याचे अनेक प्रकारचे राजकीय संकेत आहेत. हे समजण्यासाठी आपल्याला 4 जूनपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. आपल्या देशाबद्दल नेहमीच असं म्हटलं जातं की इथं प्रत्येक मैलावर पाण्याची चव बदलते. हा बदल केवळ पाण्याचाच नाही तर राजकारणाच्या मूडमध्ये देखील असतो. त्यामुळं अशात आता उमेदवारांच्या विजयाच्या दाव्यांमध्ये 4 जूनची आतुरतेनं प्रतीक्षा आहे.